हा एक marathi माणूस होता ज्यांनी taj mahal hote design केलं. हे मुंबईतलं पहिलं लक्झुरी हॉटेल आहे. Indians and dogs not allowed ते ह्याच बिल्डिंगच्या बाहेर होतं. नमस्कार, माझं नाव आहे भरत गोठोसकर आणि आपण मुंबईच्या fort एरियामध्ये आहोत. fort एरियामध्ये एक उत्तुंग इमारत आहे ज्याचं नाव आहे bombay स्टॉक एक्सचेंज. तर आपण स्टॉक एक्सचेंजच्या एकदम जवळ आहोत आणि स्टॉक एक्सचेंजपासून एक गल्ली सोडली तर त्या गल्लीमध्ये आपण उभे आहोत. तर आपल्या पाठी बघाल तुम्ही, गल्लीचं नाव आहे british hotel lane. आपण ब्रिटिश काळातली वेगवेगळी मुंबईमधली हॉटेल्सबद्दल आज बोलणार आहोत, पण त्याच्या सगळ्यांची सुरुवात ही ह्या एरियामध्ये होते, ह्या लेनमध्ये होते. त्यावेळी पहिली जी ब्रिटिश लोकांकरता उघडलेली जी हॉटेल्स होती, म्हणजे राहण्याकरता, ती ब्रिटिश लोकच चालवत होते आणि वेगवेगळी नावं होती त्यांची तेव्हा. त्याच्यानंतर काही कालावधीने पारशी लोकांनी ब्रिटिश लोकांकरता हॉटेलं चालू केलीत. त्या काळामध्ये हॉटेलं ही जास्ती करून जे सेनेचे लोक होते किंवा जे व्यापारी होते ह्यांच्याकरता होती. तर ही छोटी हॉटेलं होती, एकदम गजबजलेली एरिया होती राहण्याकरता. एस्पेशली म्हणजे जेव्हा ब्रिटिश लोक स्वतःचा परिवार घेऊन यायचे तेव्हा इकडे राहण्याकरता इथला माहोल बरोबर नव्हता. तर त्या काळामध्ये जे पहिलं फॅमिली हॉटेल उघडलं गेलं हे माझगावला होतं, कारण माझगावला पुढचं बंदर होतं. माझगावला होप हॉल नावाचं एक हॉटेल उघडलं गेलं त्या काळामध्ये आणि फॅमिली घेऊन आलेले लोक तिकडे राहत होते. कालांतराने ह्याच्यानंतर वेगवेगळी हॉटेलं उघडत गेलीत आणि आपण पुढे जाऊन बघणार आहोत वेगवेगळी हॉटेलं कशी आणि कुठे होती. तर चला, तर british hotel लेनमधून आपण आता फोर्टच्या बाहेर आलो आहोत. काळा घोडा चौक आहे त्या एरियामध्ये आहोत आणि आपल्या पाठी जी बिल्डिंग आहे ती खूप महत्त्वाची आहे, कारण ह्याचं नाव होतं वॉटसन्स हॉटेल. आपण जिकडे british hotel लेनमध्ये जे काय तेव्हाची हॉटेल्स बघितली त्यांना पोसखाने असं म्हणायचे. पोसखाने म्हणजे जिकडे लोकांना पोसतात ते पोसखाने, आणि त्याचंच पारसी लोक त्याला पोचखाना म्हणायचे, म्हणून पोचखानावाला सरनेम आलं. म्हणजे ज्या लोकांचं जे लोकांचे हॉटेल होती त्यांना पोचखानावाला असं म्हणायचे, तर तेच त्यांचं आडनाव झालं. वॉटसन जे आपल्याला पाठी दिसतंय हे मुंबईतलं पहिलं लक्झुरी हॉटेल आहे. म्हणजे आपण जो मुंबईचा किल्ला, आपण जिकडे उभं आहोत आता तिकडे मुंबईचा किल्ला होता, म्हणजे त्याच्या जी तटबंदी होती तिकडेच होती आणि तोडल्यावरती बाहेर नवे प्लॉट्स बनवण्यात आलेत. त्याच्यापैकी एक जो सगळ्यात कोपऱ्यावरचा महत्त्वाचा प्लॉट होता हा वॉटसन नावाच्या एका माणसाने विकत घेतला. हे एक ट्रेडर होते, अपहोल्स्ट्री म्हणजे कपडा जो आपण पडदे बनवण्याकरता किंवा सोफा बनवण्याकरता वापरतो, ह्याचा त्यांचा धंदा होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी खूप पैसा बनवला. तर नंतर त्यांना वाटलं की त्यांनी एक हॉटेल उघडलं पाहिजे, तर त्यांचं नाव वॉटसन म्हणून त्यांनी तेच नाव हॉटेलला दिलं, वॉटसन. ही मुंबईतली किंवा भारतातली सगळ्यात जुनी प्री फॅब्रिकेटेड बिल्डिंग आहे. प्री फॅब्रिकेटेड म्हणजे काय, पूर्णच्या पूर्ण बिल्डिंग ही इंग्लंडमध्ये बनवली गेली एका फॅक्टरीमध्ये आणि त्याचे जे सगळे घटक होते, आता जसं आपण लेगो बरोबर वेगवेगळ्या गोष्टी बनवतो तसंच आहे. आपण जे मेटल कंपोनंट्स दिसतात म्हणजे पिलर दिसत आहेत किंवा खांब आणि तुळया दिसत आहेत, ह्या सगळ्या कास्ट आयर्नमध्ये बनलेल्या आहेत आणि त्या इंग्लंडमध्ये बनवून इकडे आणल्यात आणि नट बोल्टनी एकत्र फिक्स केल्या. ह्याच्यात ज्या वापरलेल्या विटा आहेत त्यासुद्धा लंडनला लागून जी नदी आहे थेम्स, त्याच्या वाळूपासून बनवलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये सगळंच काही विलायती होतं. त्यावेळेला आणलेला जो सगळा माल होता तो विलायती होताच. ह्याच्यात काम करणारे लोक पण विलायती होते, भारतीय कोणी नव्हते. आणि भारतीय लोकांना ह्याच्यामध्ये आत प्रवेश वर्ज्य होता. म्हणजे असं सांगितलं जातं, बाहेर फलक होता, Indians and dogs not allowed, ते ह्याच बिल्डिंगच्या बाहेर होतं. 1896मध्ये मार्क ट्वेन जे एकदम फेमस इंग्लिश लिटरेचरमधले एकदम मोठी व्यक्ती आहे, ते भारतात आले होते आणि त्यावेळेला ते या हॉटेलमध्ये राहिलेत. तर त्यांचं एक पुस्तक आहे ज्याच्यामध्ये ते म्हणतात की इंडियन क्रोज म्हणजे भारतातले कावळे त्यांना खूप त्रास देत होते जेव्हा एका बाल्कनीमध्ये उभे राहिले होते. तर ती बाल्कनी म्हणजे ह्याच हॉटेलची बाल्कनी जिकडे त्यांना त्रास दिलेला होता. त्याच वर्षी लुमियर ब्रदर्स ह्यांनी त्यांचा एक रिप्रेझेंटेटिव्ह मुंबईत पाठवला की आशिया खंडातील पहिला फिल्म शो म्हणजे चित्रपट दाखवला गेला तो ह्या वास्तूमध्ये दाखवला गेला, ज्याच्यामुळे आता बॉलिवूड मुंबईमध्ये आहे, म्हणजे Hindi film industry, Marathi film industry हा सगळ्याचा उगम जो आहे हा ह्या वास्तूपासून झाला. आणि ते बघून स्फूर्ती घेतली ती दादासाहेब फाळकेंनी आणि त्यांनी नंतर जाऊन पहिला चित्रपट बनवला. पण सुरुवात ही इकडून होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण आधी बोललो की इकडे इंडियन्स आणि डॉग्स not allowed, तर असं म्हटलं जातं की jamshedji tata जे tata साम्राज्याचे जनक होते त्यांना ह्या हॉटेलमध्ये एंट्री दिली नाही, प्रवेश दिला नाही, म्हणून त्यांनी नंतर जाऊन ताज बांधलं असं सांगितलं जातं. काही लोक म्हणतात हे हॉटेल, काही लोक म्हणतात apollo hotel.
काळा घोड्याच्या वॉटसन्स हॉटेलपासून आपण कोलाबा कॉजवे, म्हणजे हा जो पाठी रस्ता दिसतोय हा सगळा कुलाबा कॉजवे आहे, त्याच्या सुरुवातीला आपण आलो आहोत. आणि इकडे एक एकदम फेमस कॅफे आहे, आपल्या पाठीच दिसतोय, कॅफे मॉन्डेगार. हे मुंबईमध्ये प्रचलित होतं असं सांगितलं जातं, म्हणजे जुन्या काळचे लोकं सांगतात हे पहिलं हॉटेल होतं ज्याच्यामध्ये तुम्ही पैसे टाकून, म्हणजे जे ज्यूक बॉक्स असतं त्यामध्ये पैसे टाकून गाणी ऐकू शकता. हे हॉटेल नंतर आलं, पण आधी ही जी पूर्ण इमारत दिसते ही apollo hotel होती, जी अपोलो बंदरला लागून होती. आणि असं म्हटलं जातं ही इमारतसुद्धा एक्सक्लुझिव्हली युरोपियन लोकांकरता होती. ह्याचा अर्थ भारतीय लोकांना ह्याच्यामध्ये प्रवेश नव्हता. काही लोक म्हणतात वॉटसन्स हॉटेलमध्ये, काही लोक म्हणतात अपोलो हॉटेलमध्ये. जमशेदजी टाटांना प्रवेश दिला नव्हता कारण ते भारतीय होते म्हणून, आणि त्यामुळे त्यांनी जाऊन ताजमहाल हॉटेल बांधलं जे ह्या रस्त्याच्या एंडलाच आहे. पण ताजमहाल बघण्याच्या आधी आपण ह्याच वास्तूच्या समोर आपल्या ह्या बाजूला बघाल तर तुम्हाला दिसेल मॅजेस्टिक नावाचं हॉटेल आहे, त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. माझ्या पाठी जी वास्तू दिसते ती जर तुम्ही पाहिलीत तर तिकडे तुम्हाला असे मिनार दिसत आहेत, नक्षीकाम दिसतंय. बघितल्यावरती तुम्हाला वाटेल कदाचित ही एक मशीद असू शकते किंवा कुठल्या ती इस्लामी राजाचा एक महाल असू शकतो. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की ही जी वास्तू आहे हे एकेकाळी एक हॉटेल होतं, आणि नुसतं हॉटेल नाही, हे एक इटालियन हॉटेल होतं. मुंबईमध्ये एक इटालियन कंपनी होती, विलिएटा आणि पॅलॅत्सी ह्यांचं हे हॉटेल होतं आणि हॉटेलचं नाव होतं मॅजेस्टिक. ह्याच कंपनीची उत्तर भारतामध्ये सवॉय, कार्ल्टन नावाची हॉटेल्स होती, म्हणजे लखनौ, मसुरी वगैरे अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची हॉटेल्स होती. त्यांचं मुंबईतलं हॉटेल हे आपल्या पाठी आहे. आणि असं म्हटलं जातं की ह्याचे जे आर्किटेक्ट होते, म्हणजे ज्यांचं नाव होतं चेंबर्स, वॉल्टर चेंबर्स, त्यांनी ह्याच्या आधी ताजमहाल जे हॉटेल आहे त्याचं फिनिशिंग केलं होतं. आणि त्याच्यात असं म्हटलं जातं की तिकडे उरलेल्या काही ज्या खिडक्या होत्या त्या इकडे वापरण्यात आल्या. पण मला वाटत नाही ह्या गोष्टीमध्ये काही तथ्य असेल. जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा हे मॅजेस्टिक जे हॉटेल जे होतं हे शासनाने घेतलं आणि ह्याचं रूपांतर मॅजेस्टिक आमदार निवासमध्ये करण्यात आलं. म्हणजे काय तर काउन्सिल हॉल इकडेच आहे माझ्यासमोर, म्हणजे जिकडे आता महाराष्ट्र पोलीस ह्यांचं जे मुख्यालय आहे ते पूर्वी विधानभवन होतं आणि विधानभवनाच्या समोरची जी वास्तू आहे तिकडे आमदारांना राहण्याकरता जागा होती. काही वर्षापूर्वी ही इमारत धोकादायक असं डिक्लेअर करण्यात आली, त्यामुळे आता इकडे आमदार राहत नाहीत. पण माझ्या मते शासनाच्या मालकीची इमारत असल्यामुळे त्यांनी ह्याचं परत संवर्धन केलं पाहिजे आणि हे परत अप्रतिम हॉटेल बनू शकतं. तर असं म्हणतात की ताजमहालच्या खिडक्या इकडे वापरल्या गेल्यात, तर चला बघूया ताजमहाल काय आहे.
अखेर आपण मुंबईच्या सगळ्यात प्रतिष्ठित हॉटेलच्या बाहेर उभं राहतो आहे आता, ते म्हणजे ताजमहाल हॉटेल. आधी जसं सांगितलं तसं वॉटसन किंवा apollo hotel ह्या दोन हॉटेल्सपैकी एका कुठल्या तरी हॉटेलमध्ये जमशेदजी टाटांना प्रवेश दिला नव्हता, कारण ते भारतीय होते. म्हणून त्यांनी एक स्पेशल हॉटेल बनवलं जे त्या दोन्ही हॉटेलपेक्षा जास्ती भव्य आणि दिव्य होतं आणि ज्याच्यामध्ये भारतीय लोकांना एंट्री मिळू शकत होती. हे हॉटेल 1903 साली उघडण्यात आलं आणि जेव्हा उघडण्यात आलं तेव्हा आपण इकडे फक्त 13 रुपयामध्ये राहू शकत होता. या हॉटेलमध्ये खूपशा पहिल्या गोष्टी होत्या ज्या मुंबईमध्ये आधी कधी नव्हत्या. जसं ह्याच्यामध्ये 24 our coffee shop होतं, म्हणजे 24 तास तुम्हाला खाता पिता यायचं. पहिला डिस्कोथेक म्हणजे जिकडे आपण नाचायला जाऊ शकतो असं पहिलं ठिकाण मुंबईमधलं इकडे होतं. ह्यांचा जो लायसन्स बार आहे त्याचा लायसन्स नंबर 1 आहे, म्हणजे हा सगळ्यात जुना लायसन्स बार मुंबईमधला आहे. अशा केवढ्या तरी पहिल्या गोष्टी इकडे आहेत. जगभरातले कुठलेही राष्ट्राध्यक्ष जेव्हा भारतात येतात, राजे, फेमस ॲक्टर्स असतील, धर्मगुरू असतील, ते सगळे इकडेच राहतात. आता जर तुम्हाला राहायचं असेल तर 13 रुपयात राहता येणार नाही तुम्हाला इकडे. 2008मध्ये जेव्हा दहशतवादी हल्ले झाले होते तेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी अटॅक झाला, त्याच्यापैकी एक ठिकाण जे होतं हे ताजमहाल हॉटेल आपल्या पाठी दिसतं आणि त्यावेळेला खूपसा भाग ह्याचा जळला होता आणि तेव्हा खूप जीवितहानी झाली होती आणि ते सगळे दृश्य आपल्या सगळ्यांना माहितीच आहेत, आपण इकडेच बघितली होती. आणि पाकिस्ताननी या वास्तूवर अटॅक केला कारण मुंबईच्या वैभवाचं जर कुठलं प्रतीक असेल तर ते आहे ताजमहाल हॉटेल. जर ताजमहालची तुम्ही वास्तुशैली बघितली असेल तर तुम्हाला कळेल वेगवेगळ्या शैलींचं मिश्रण आहे. भारतीय शैली आहे, युरोपच्या गोथिक शैलीमध्ये आहे, इटालीहून आलेले काही भाग आहेत. असे वेगवेगळ्या पद्धतीचे जे नमुने आहेत शैलींचे ते ह्या वास्तुशास्त्रामध्ये तुम्हाला दिसतात पाठी. पण ह्याच्या वास्तुशिल्पकाराबद्दल एक फेमस कथा आहे. असं सांगितलं जातं की हा माणूस युरोपमध्ये जो आर्किटेक्ट होता त्यांनी युरोपमधून प्लॅन्स बनवून भारतामध्ये पाठवलेत इकडे बनवण्याकरता, पण त्या प्लॅन्समध्ये त्यांनी उत्तर दिशा मार्क करणारा विसरला. त्यामुळे जेव्हा प्लॅन झालेत तेव्हा जे लोकल इंजिनियर होते ज्यांना बांधायचं होतं त्यांनी हॉटेल उलटं बांधलं. म्हणजे हॉटेलचं फ्रंट साईड ही समुद्राकडे असण्याच्या ऐवजी बॅक साईड ही समुद्राच्या दिशेने होती. ह्याच्यामुळे जेव्हा आर्किटेक्ट भारतात आला तेव्हा त्याला एकदम वाईट वाटलं की त्याची कृती उलटी बांधली, म्हणून तो वरती जो घुमट आहे घुमटावरती चढला आणि तिकडून त्यांनी उडी मारली आणि आत्महत्या केली आणि त्याचं भूत अजूनही ताजमहालच्या रूम्समध्ये वगैरे दिसतं. असं एक फेमस कथा आहे.
हे मला जेव्हा लोकं सांगतात तेव्हा मी त्यांना प्रश्न विचारतो, मग त्या आर्किटेक्टचं नाव काय होतं? तर ते त्यांना माहिती नसतं आर्किटेक्टचं नाव काय असतं. मी म्हणलं मी सांगतो त्या आर्किटेक्टचं नाव काय आहे. त्या आर्किटेक्टचं नाव आहे सीताराम खंडेराव वैद्य. हा एक marathi माणूस होता ज्यांनी taj mahal hote डिझाईन केलं. जर तो marathi माणूस होता तर तो ह्याच शहरात राहत होता आणि त्याला कळलं असतं हे उलटं बांधलं आहे की नाही. हे अशा रीतीने बांधलं आहे कारण ते शहराच्या दिशेने बघतं आणि जास्तीत जास्त ज्या खोल्या आहेत या समुद्राच्या जवळ आहेत, अशा स्टाईलमध्ये आहेत. ताजमहाल जुना आहे की माझ्या पाठी जो आहे तो गेटवे ऑफ इंडिया जुना आहे? तर उत्तर ऐकून तुम्ही चकित व्हाल. इंग्रजीमध्ये सुद्धा आपण या शहराला मुंबई म्हटलं पाहिजे. त्याच्याकरता हा पहिला फलक होता ज्याच्यामध्ये रोमन स्क्रिप्टमध्ये मुंबई लिहिलं की स्वातंत्र्य मिळाल्यावरती जेव्हा शेवटचा ब्रिटिश सैनिक हा भारत सोडून गेला तो इकडूनच भारत सोडला.